maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
Park ivory सोसायटीत नवरात्री उत्सवाला बहार, विविध संस्कृतींच्या नृत्याची अनोखी मेजवानी. पिंपरी चिंचवडमधील पार्क आयव्हरी सोसायटीमध्ये नवरात्रीच्या निमित्ताने यंदा खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आठ वर्षांपूर्वी स्थापन झालेले या मंडळाने नेहमीच रहिवाशांना एकत्र आणणारे उपक्रम राबवले आहेत. सोसायटीमध्ये एकूण आठ इमारती आणि पाचशे पासष्ट फ्लॅट्स असून जवळपास दोन हजार ते दोन हजार पाचशे नागरिक राहतात. यंदाच्या नवरात्रीत सोसायटीत राहणाऱ्या विविध प्रांतातील नागरिकांनी आपल्या राज्यातील पारंपरिक वेशभूषा करून नृत्य सादर केले. यात बंगाली, गुजराती, महाराष्ट्रीयन, मारवाडी अशा विविध संस्कृतींचा रंगतदार संगम पाहायला मिळाला. वेगवेगळ्या परंपरांचा झगमगाट नृत्यातून साकारला गेला आणि उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात या सांस्कृतिक मेजवानीचा आनंद घेतला. या कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी नृत्यानंतर रासगरबा आणि दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. पारंपरिक पोशाखातील लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण सोसायटी आनंद, उत्साह आणि मैत्री भावनेनं दुमदुमून गेली. या सर्व उपक्रमाचे सुयोग्य नियोजन सोसायटीमधील संयोजकांनी केले. सजावट, संगीत, प्रकाश योजना, सुरक्षा या सर्व बाबी उत्तम प्रकारे पार पाडण्यात आले. यामुळे उपस्थित नागरिकांनी संयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. नवरात्रीच्या माध्यमातून पार्क आयव्हरी सोसायटीने केवळ धार्मिक उत्सव साजरा केला नाही, तर विविधतेतील ऐक्याचा संदेश दिला. येथे राहणाऱ्या विविध जाती धर्माच्या, विविध संस संस्कृतीच्या लोकांना एकत्र आणून साजरी झालेली नवरात्री ही सामाजिक ऐक्याचा उत्तम आदर्श ठरला आहे.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक बांधव आहेत आणि ते देखील या ठिकाणी बोलण्याचं काम करतात. काय वाटतं एकंदरीत कशी तयारी होती आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी बघण्यासाठी सुद्धा या आठवड्यामध्ये पोहोचतो आणि या तुमचा मोलाचा वाटा तुमचा आहे, काय सांगाल?
नक्कीच, I think सगळ्या रेसिडेंट्सचा खूप सहभाग भेटला. आम्ही अ, सगळ्यांनी बरोबर कॉन्ट्रीब्युशन वगैरे करून आम्ही चांगला एक हे अ, करायचा नेहमीच प्रयत्न होता. जे पण अ, नवीन नवीन कार्यक्रम झाले यावेळेला, जसं आम्ही फ्ली मार्केट केलं, नंतर अ, नवरात्रीसाठी आम्ही खास वर्कशॉप घेतो. आमचे जे गुजराती अ, अ, हे आहे, सिस्टर्स आहे, त्या येऊन इथे पूर्ण पंधरा दिवसाचा त्यांनी वर्कशॉप घेतला आणि जर तुम्ही बघितलं तर सगळ्यांच्या स्टेप्स सगळे एकदम अलाईन होत्या सगळ्या. त्या त्याच्यामुळेच आम्ही एवढा चांगला कार्यक्रम करू शकलो. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं स्टॉल्स, आम्ही दर दिवशी नऊही दिवस आम्ही पूर्ण प्र प्रयत्न केला की नवीन नवीन पदार्थ आम्ही घेत घेणं म्हणजे चूज करू आणि सगळ्यांनी तसा सहभाग दाखवला, सगळ्यांनी तेवढा त्यांनाही प्रतिसाद दिला. त्याच्यामुळे नक्कीच आणि आयव्हरी जसं म्हटलं, एक अ, खरोखर अ, एक युनिटीचं प्रतीक आहे. सगळे आम्ही प्रयत्न करतो की सगळ्या राज्यातले अ, जे मेन सेलिब्रेटेड उत्सव आहे ते आम्ही सेलिब्रेट करू चांगले.
काय सांगाल एकंदरीत
अ, दरवर्षी आम्ही म्हणजे जय्यत तयारी असतेच, पण दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन डेकोरेशन किंवा नवीन काहीतरी अरेंजमेंट करायचा नेहमी प्रयत्न असतो आमचा. तर ॲज अ सेक्रेटरी म्हणून माझं असतं की म्हणजे सगळ्या अ, यांना फॅसिलिटी उपलब्ध करून देणे, फंड्स आपले उपलब्ध करून देणे, कशा प्रकारे आपण साजरा करू शकतो, कुठून आपलं म्हणजे स्टॉल्स कुठे ठेवायचे, काय तर हे आम्ही सगळी अरेंजमेंट करायचा प्रयत्न करतो. यावर्षी पण आम्ही बघा लाईटिंग्स वगैरे सगळ्या वेगळ्या प्रकारचे अ, लावलेत. नवरात्रीबरोबरच आमच्याकडे बाकीचे पण म्हणजे अ, जे पारंपरिक अ, भोंडला पारंपरिक अ, नृत्य असतं किंवा ते प्रोग्राम असतात, ते पण साजरे करतात, सगळे एकत्रित येतात. आणि त्या त्यात पण म्हणजे अ, दुसऱ्या राज्याचे किंवा दुसऱ्या अ, प्रांतातले लोक पण त्यात सहभागी होतात, तर त्यांना पण म्हणजे महाराष्ट्राच्या कल्चरची जाणीव होते, त्यांना पण ओळख निर्माण होते आणि आम्ही पण प्रयत्न करतो की त्यांचं पण म्हणजे अ, परंपरेबद्दल आम्हाला पण अ, जाणीव व्हावं. तर ते आमचं ॲड करत राहू. पुढच्या वर्षी आम्ही प्रयत्न करू की अजून काहीतरी चांगलं डेकोरेशन करू किंवा वर्कशॉप चांगले करू, लहान मुलांसाठी पण अजून काहीतरी प्रोग्राम्स ॲड करू याच्यामध्ये, किंवा दिवसभर काय अजून ॲक्टिव्हिटीज ॲड करता येतील ते पण बघणार आम्ही.
एकंदरीत आपण जर बघितलं तर या सोसायटीमध्ये संपूर्ण भारत देशातील जेवढे राज्य आहेत त्या राज्याचं जे कल्चर आहे ते दाखवण्याचा जो आहे तो या ठिकाणी प्रयत्न झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि एकंदरीत इथले जे नागरिक आहेत, नागरिक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी जे संयोजक समिती आहे त्यांच्यावरती अत्यंत खुश असलेले आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत्येकजण त्यांचं स्वागत आणि स्तुती सुमन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र टीव्हीसाठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.